नमस्कार. आपण आता सोमवारी आणि शुक्रवारी भेटणार आहोत. आजचा विषय आहे मराठी भाषा संवर्धनाची शासकीय दुरवस्था. कालच्या महाराष्ट्र टाइम्समध्ये एक अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे. अशा बातम्या आजकाल फार कमी येतात. म्हणजे या भाषा साहित्य संस्कृतीच्या संबंधामध्ये दुरावस्थेच्या त्याच्या कारणांचं त्याची आकडेवारी देऊन आपल्यासमोर चित्र उभं करणाऱ्या या दुर्मिळ आहेत. आणि म्हणून काल या बातमीच्या संबंधात महाराष्ट्र टाइम्सच्या संपादकांचं मी अभिनंदनसुद्धा केलेलं आहे आणि ती अभिनंदनीयच आहे. बातमी फार महत्त्वाची आहे आणि मराठी भाषिक समाजाला जे आपण सतत उद्बोधित प्रबोधित त्यांनी जागृत व्हावं आपल्या भाषेच्या संबंधात म्हणून आवाहनं करतो आहोत, त्याच्यासाठी तर ही अधिकच महत्त्वाची आहे. त्याचं कारण असं आहे, या बातमीमध्ये त्यांनी मराठी भाषा संवर्धनासाठी सरकार अंदाजपत्रकात जी तरतूद करते ती किती केलेली आहे याची आकडेवारी दिलेली आहे आणि ही केलेली जी तरतूद आहे यातली खर्च किती झालेली आहे आणि खर्च किती झालेली नाही. तरतूद कशाकरता केली जाते? खर्च करण्यासाठी. खर्च कशासाठी केला जातो? भाषेच्या जतन संवर्धन विकासासाठी. सरकारला सध्या भाषा साहित्य संस्कृतीच्या सरकारच्या ज्या संस्था मंडळं संचालनालय आहेत त्यांची मूळ कामं त्यांना करू देण्यापेक्षा गेल्या वर्षीपासून, विशेषतः गेल्या दोन वर्षात या मराठी भाषा विभागाबद्दल जे सतत बोलायची वेळ येते आहे, गेल्या वर्षीपासून तर राज्य मराठी विकास संस्थेला दहा कोटी रुपयाचं एक तीन दिवसाचं चार दिवसाचं संमेलनच करायला दिलेलं आहे. आत्ताही आहे ते सत्तावीस तारखेपासून. म्हणजे वीस कोटी रुपये गेल्या वर्षी आणि यावर्षी मिळून, आपण हे वारंवार सांगतो आहोत, सरकारने कशावर खर्च केले? सहा दिवसांवर. कशासाठी? विदेशातून ह्या संमेलनाला उपस्थित राहून टाळ्या वाजवण्यासाठी पंच्याहत्तर हजार रुपये देऊन यावर्षी लोक बोलावले. गेल्या वर्षी पन्नास हजार रुपये देऊन बोलावले असं जाहीर केलं, पण मिळालेली माहिती अशी आहे की गेल्याही वर्षी ते एक ते सव्वा लाख होते आणि याही वर्षी ते पंच्याहत्तर हजाराच्या वरच जाणार आहेत, कारण त्यांना अजून फिरवण्यात येणार आहे देशात. आता हे कोट्यवधी रुपये सहा दिवसांवर खर्च करणारं सरकार आणि हे संमेलन म्हणजे काय? करमणूक प्रधान, व्यासपीठीय, उत्सवी आणि रिकाम्या खुर्च्यांसमोर झालेलं संमेलन म्हणून गेल्या वर्षी त्याच्यावर प्रचंड टीका झाली. यावर्षी त्यात काही सुधारणा होईल अशी आम्ही लोकांनी अपेक्षा केली, पण सरकारने सुधारणा काही करायच्याच नाही असं जणू मनाने ठरवूनच टाकलेलं. तुम्ही कितीही आरडाओरडा करा, कितीही तुम्ही त्यांना पत्र पाठवा, कितीही समजावून सांगा, कितीही विनवण्या करा, कितीही अर्ज विनंत्या करा, सरकारने ठरवून टाकलं आहे काही ऐकायचंच नाही आम्हा लोकांचं. त्याला आपण काय करणार आहोत? आपण सांगत राहणार, फक्त आपलं काम आहे ते आपण करत राहणार.
आता या मराठी भाषा विभागासाठी आम्ही सुरुवात बरेच वर्षापूर्वी आम्ही शंभर कोटी रुपयांची तरतूद करा म्हटलं होतं. नंतर आम्ही म्हटलं की ती अपुरी पडते आता, कारण काळ निघून गेला, दोनशे कोटीची करा. तेव्हा कुठे ती सहासष्ट कोटी रुपयाची केली गेली. म्हणजे बारा कोटी मराठी जनता. या सहासष्ट कोटीमधून सगळ्या संस्था, मंडळं, संचालनालयं यांच्या कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे वेतन, प्रवास भत्ते, त्यानंतर त्यांचे इतर भत्ते, निवृत्ती वेतन, हे सगळं वजा जाता प्रत्यक्षामध्ये भाषा, साहित्य, संस्कृती संवर्धनासाठी, प्रत्यक्ष कामासाठी, मूळ कामासाठी या सहासष्ट कोटीतून किती पैसे उरतात त्याची जरा आकडेवारी इथे पहा. यांनी दिलेली कालच्या बातमीमध्ये ही काय सांगते आकडेवारी, अशी एक चौकटच केली आहे त्यांनी. त्याच्यामध्ये प्रचार आणि प्रसार कार्यक्रमासाठी दोन कोटी पन्नास लक्ष रुपयांची तरतूद होती. खर्च किती झाला? दोन लाख रुपये. मराठी भाषा भवन जे केवळ मुंबईतच बांधायचं ठरलेलं आहे, सगळा महाराष्ट्र ओरडतो आहे की त्याची विभागीय केंद्र आम्हाला द्या, आम्ही महाराष्ट्रात आहोत. विदर्भ, कोकण, खानदेश, मराठवाडा, केवळ मुंबई पुणे म्हणजे महाराष्ट्र तुमचा जो संपतो, हे किती वेळा सांगायचं आम्ही की आम्ही महाराष्ट्रातच आहोत म्हणून. ही विभागीय उपकेंद्र कानावरही घेत नाही सरकार. ते ते मराठी भाषा भवन बांधण्यासाठी चौतीस दशांश चिन्ह बहात्तर कोटी रुपये तरतूद. बिल्डिंग कन्स्ट्रक्शन असेल त्याची तरतूद भरपूर असते, त्याची कारणं आपल्या सगळ्यांना माहिती आहे काय असतात ते. परंतु एक पैशाचं काम झालं नाही आहे डिसेंबरपर्यंत तरतूद करून फेब्रुवारीपासून. मग केली कशाला तरतूद, कशाला अडकवून ठेवले हे पैसे तरतूद करून? दुसरे ज्यांना गरज आहे त्यांना द्यायचे ना, किंवा मराठीच्या ज्या इतर कामांना गरज आहे त्यासाठी द्यायचे. जर तुम्ही बांधकाम सुरूच करू शकणार नव्हते तर एक पैसा खर्च झालेला नाही आणि उरलेल्या तीन महिन्यामध्ये तो होण्याची काडीची शक्यता नाही. दिसायला किती मोठी तरतूद दिसते, चौतीस कोटी मराठी भाषा भवन, वा वा वा, किती छान, टाळ्या वाजवा. तेवढ्याकरता असते का तरतूद? उत्तम पुस्तकांना उत्तेजन हे महत्त्वाचं काम आहे. तरतूद किती? सत्तावन्न लाख. खर्च किती? तीन लाख. का? उत्तम पुस्तकांना उत्तेजन देण्याच्या साठी म्हणून आपल्याकडे काय योजना आहेत, काय करतो आपण निश्चितपणे, हे कळलं पाहिजे ना. आणि का खर्च होत नाही मग केलेली तरतूदसुद्धा सत्तावन्न लाखाची, तीन लाख का खर्च होतात फक्त, बाकीचे का खर्च होत नाहीत? विश्वकोश मंडळ मराठी दीड कोटीची तरतूद. गेल्या वर्षी विश्वकोश मंडळाच्या अध्यक्षांनी जो राजीनामा दिला होता त्यात जसं विश्व मराठी संमेलनाचं पूर्णपणे या सगळ्या मंडळींना डावलून केलेलं आयोजन हे एक कारण होतं, त्यापेक्षा मोठं कारण त्यांना उपलब्ध न होणारा निधी, कामासाठी पुरेशा मूळ कामांसाठी न मिळणारा पैसा, होणारी अडवणूक, होणारा हस्तक्षेप.
दीड कोटी रुपयाची तरतूद केली गेली. झिरो पॉईंट एकवीस कोटी रुपये म्हणजे किती होतात? एकवीस लाख. पैसे तरतूद करूनही खर्च का होत नाहीत याची कारणं आपण नंतर बघू. राज्य मराठी विकास संस्था अठरा कोटी रुपयांची तरतूद, खर्च किती? तीन कोटी साठ लक्ष रुपये. कारण ते पण आपण बघू नंतर. अठरा कोटीची तरतूद जर तुम्ही मराठीच्या अतिशय महत्त्वाच्या संस्थेसाठी केली तर अठरा कोटीची कामं वर्षभरात का झाली नाही? याला कारण ती करायला पुरेशी माणसं तुम्ही देत नाही, पदं भरत नाही, पूर्ण वेळ पात्रताधारक संचालक तिथे असत नाही, संचालक प्रभारी असतात, काम करवून घेता येत नाही, त्यामुळे कामं होत नाहीत. पुस्तकांचं गाव दोन कोटी रुपये निधीची तरतूद, एक नवीन पैसा खर्च नाही. हे कुठे आहे पुस्तकाचं गाव? हे आहे भिलारला, महाबळेश्वर. अशी चार गावं अजून करायची घोषणा गेल्या वर्षी झाली, दोन कोटीची तरतूद झाली, एक पैशाचा खर्च नाही झाला. कशाला सांगता तुम्ही आम्हाला या योजना करताय म्हणून? आणि पुस्तकाचं एक गाव आम्ही काय तिथे इथून माणसं तर केवळ पुस्तक वाचायला जाणार आहेत का भिलारला? किंवा जे तिथे पर्यटनाला जातात ते काय पुस्तक वाचायला जाणार आहेत का भिलारला? किंवा जी काही तुम्ही गावं कराल पर्यटन स्थळी तिथे तुम्ही कशाला उत्तेजन देताय, वाचनाला की पर्यटनाला? पर्यटनाची वेगळी तरतूद आहे ना तुमच्याकडे. आम्ही असं म्हणतोय की प्रत्येक घर हे पुस्तकाचं घर झालं पाहिजे, प्रत्येक गाव, प्रत्येक वार्ड हे पुस्तकाचा वार्ड आणि पुस्तकाचं गाव झालं पाहिजे. चार गावं करून तुम्ही काय दाखवताय आम्हाला पुस्तकांचं गाव? केवळ कुठेतरी लंडनमध्ये आहे, अमेरिकेत आहे, अरे तिकडची संस्कृती वेगळी आहे, लहान देश आहेत ते, अंतर कमी आहे आणि त्यांच्या आवडी निवडी सगळ्या आपल्यापेक्षा पूर्ण भिन्न आहेत. वाचणारा समाज आहे, आपल्यासारखा वाचनाकडे साहित्याकडे पूर्ण पाठ फिरवणारा समाज नाही आहे. तो आपण निर्माणच नाही केला ना, ती रुचीच नाही निर्माण केली आपण. नुसती गावं निर्माण करून का उपयोग पुस्तकांची? त्याच्यावर कोट्यवधी रुपये, लक्षावधी रुपयाचा खर्च करून, खरं म्हणजे जे भिलारला झालेलं आहे त्याचं काय फलश्रुती काय आहे, किती लोक तिथे वाचायला गेलेले आहेत, किती कोटी किती लक्ष रुपये त्यावर खर्च झालेले आहेत, याचा आढावा घ्या ना, तो मांडा ना आमच्यासमोर कधी. प्रत्यक्षात काय घडतंय त्याचं ऑडिट कोण करेल? त्याचं सांस्कृतिक ऑडिट करा, खर्चाचं ऑडिट नाही नुसतं एजीनी केलेलं. कल्चरल ऑडिटही करू शकतात ते, द्या त्यांना काम, ते सांगा. ही जी स्थिती आहे या आकडेवारीची, त्याच्यात त्यांनी अजून तपशील दिला आहे. साहित्य संस्थांना अनुदान देण्यासाठी सत्तर लाखाची तरतूद होती.
किती दिलं अनुदान? चौदा लाख, म्हणजे झिरो पॉईंट चौदा, हे कोटीमध्ये आहेत आकडे. नवलेखक योजनेअंतर्गत मानधन झिरो पॉईंट अठ्ठ्याहत्तर, शून्य दशांश चिन्ह अठ्ठ्याहत्तर कोटी. खर्च किती? शून्य दशांश चिन्ह शून्य एक. मानधनसुद्धा का दिलं नाही मग तुम्ही? म्हणजे याचा अर्थ नवलेखक योजनेअंतर्गत काही मानधन देण्यासारखं कामच झालेलं नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि जे दिलं ते कुठल्या कामासाठी दिलं? एवढं कमी का दिलं गेलं? तरतूद असताना नवोदित लेखकांसाठी कार्यशाळा शून्य दशांश चिन्ह पंच्याहत्तर कोटी, खर्च शून्य दशांश चिन्ह शून्य एक. नवलेखक नवोदित लेखकांसाठी कार्यशाळा का नाही घेतल्या कार्यशाळा तुम्ही? आम्हाला सांगा ना, आम्ही घेऊन देतो. तुमच्या जो माणसं नसतील तर. आमच्या जो संस्था आहेत, पैसे न घेता, मानधन न घेता तिथे आपली सेवा देणारे लोक आहेत. हे तर आम्ही कितीदा सांगतोय सरकारला, हे तुमची कामच नाही आहेत, करूच नका तुम्ही ही संमेलनं घेणं, कार्यशाळा घेणं. मग उत्साहात नाही आहे तुमच्यामध्ये, इच्छाशक्तीत नाही आहे, कशासाठी मग दाखवता आम्हाला तुम्ही काय करताय म्हणून? नियतकालिकांना प्रकाशनासाठी अनुदान किती? शून्य दशांश चिन्ह बावीस कोटी तरतूद, खर्च शून्य दशांश चिन्ह शून्य चार. का तरतूद कशासाठी आहे एवढी? ललितेतर वाङ्मय प्रकाशन शून्य दशांश चिन्ह पंच्याहत्तर कोटी, खर्च शून्य दशांश चिन्ह शून्य एक. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन कोटी हे मिळतील त्यांना, ते खर्चही होतील कारण ते संमेलन आता आहे जानेवारीमध्ये. अन्य साहित्य संमेलने अखिल भारतीयच्या व्यतिरिक्त, या संमेलनांना अखिल भारतीय सरकार निधी द्यावा अशी आम्ही फार वर्षांपासून मागणी करतोय, गेल्या तीस वर्षांपासून. त्याचा परिणाम हा आहे की आता ती दोन दशांश चिन्ह पंचेचाळीस कोटी इथपर्यंत तरतूद आलेली आहे. साहित्य संमेलन होत नाहीत का? भरपूर होतात. मग त्यांच्यापर्यंत हा निधी पोचता का होत नाही? शून्य दशांश चिन्ह पंचेचाळीस, दोन दशांश चिन्ह पंचेचाळीस कोटीच्या अगेन्स्ट हा खर्च. काय चाललं काय आहे? आता मुद्दा असा आहे, ही झाली तरतूद, ही झाली आकडेवारी. आता हे करायचं कोणी आहे काम? हे काम करायचं आहे भाषा साहित्यशी संबंधित सरकारच्या संस्थांनी. त्याच्याकरता मराठी भाषा विभाग आहे, याला स्वतःचं काहीच काम नाही, हे आम्ही वारंवार सांगतोय. याची कार्यसूचीच नाही आहे अजून, तेरा वर्ष झाली या विभागाला. यांनी काय स्वतंत्रपणे यांनी फक्त इतर जी मंडळं, भाषा साहित्य संचालनालय, <clears throat> संस्कृती मंडळ, विश्वकोश मंडळ <clears throat> यांच्या कामामध्ये मराठी भाषा विभाग खोडा झाला आहे.
त्यांच्याकडून त्यांना उत्तेजन मिळणे, प्रोत्साहन मिळणे, हा ही जी निधी आहे, ही जी तरतूद आहे, तरतूद केली म्हणजे ही सगळी रक्कम त्या त्या संस्थांच्या संचालनालयाच्या खात्यामध्ये टाकली का तुम्ही? असं नसतं. सरकारचे जे काही अकाउंटिंगचे नियम आहेत त्या पद्धतीने प्रशासकीय मान्यता वेगळी असते, आर्थिक मान्यता वेगळी असते, कार्यात्मक मान्यता वेगळी असते आणि त्या सगळ्यातून गेल्यानंतर अर्थमंत्रालय तो पैसा जो आहे तो सोडत त्याच्या हातून सुटतो. आता सकृतदर्शनी असं दिसतं की या ज्या योजना आहेत या ज्यांनी राबवायच्या आहेत ते राबवायला अक्षम आहेत, सक्षम नाही आहेत आणि म्हणून त्या राबवल्या गेल्या नाही आहेत. संस्कृती मंडळ, भाषा संचालनालय, विश्वकोश मंडळ, जर हा निधी पूर्ण दीड कोटी रुपये विश्वकोश मंडळाला तुम्ही देऊन टाकलेला असता तर अध्यक्षावर गेल्या वर्षी का म्हणजे कारणच नव्हतं ना काही राजीनामा देण्याचं निधी अभावी. त्याच्यानंतर मंत्र्यांनी आश्वासन दिलं तो राजीनामा परत घ्यायला लावताना की तुम्हाला पुरेसा निधी मिळेल, तुमच्या कार्यामध्ये हस्तक्षेप होणार नाही, त्यामुळे तुम्ही राजीनामा परत घ्या. घेतला. पुढे काय काही बदल स्थितीमध्ये? काहीच नाही. विश्व मराठी संमेलन ज्या कारणासाठी राजीनामा दिला होता ते त्याच पद्धतीने तसंच सगळ्यांना डावलून त्याच पद्धतीने रेटून देण्यात आलेलं आहे. <clears throat> विश्वकोश मंडळाचा जो निधी आहे तो पूर्णपणे संस्कृती मंडळाचा असेल, भाषा संचालनालयाचा, ज्या ज्या विभागांनी हे काम करायचं आहे केवळ त्या अधिकाऱ्यांवर दोषारोपण करून उपयोग नाही आहे. त्यांना पुरेसं मनुष्यबळ देताय का तुम्ही? त्यांच्या निवृत्ती वेतनाचे प्रश्न सोडवताय का तुम्ही? जे कणा आहेत या संपूर्ण अंमलबजावणीचा त्यांना किती विश्वासात घेत आहात तुम्ही? त्यांच्यावर त्यांच्या मूळ कामापेक्षा इतर गोष्टींचा किती बोजा टाकता आहात तुम्ही? तुम्हाला त्यांचं तीन तीन वर्ष राज्य मराठी विकास संस्थेची तीन तीन वर्ष सभाच होत नाही ना. जर सभाच होत नसेल तर एका सभेत झालेला कामकाजाचा आढावा झाला की नाही, कसा झाला, किती झाला, काय त्याचा संपूर्ण झाडा पुढच्या सभेत जो घेतला जात असतो, जो कार्यपूर्तीचा अहवाल सभेसमोर येत असतो, सभाच नाही आहे. एकोणीसशे अकरा ऑगस्ट एकोणीसशे वीस साली राज्य मराठी विकास संस्थेची सभा झाल्यानंतर आजपर्यंत पुढच्या सभेचं इतिवृत्तच नाही. सभा झाली नाही तर इतिवृत्त कुठून येईल? म्हणजे तीन तीन वर्ष जर मुख्यमंत्र्यांना उपाध्यक्ष म्हणून असलेल्या मराठी भाषा मंत्र्यांना या संस्थेचं जर वेळच नसेल आहे मरा राज्य मराठी विकास संस्थेच्या अतिशय महत्त्वाच्या कामासाठी द्यायला, तर त्या संस्थेच्या घटनेमध्ये बदल करा आणि अध्यक्ष आणि उपाध्यक्ष बदलवा. ज्यांना वेळ असेल, जे वेळ देऊ शकतील, लक्ष देऊ शकतील, काम करून घेऊ शकतील, अशा लोकांकडे सोपवा ती पदं अध्यक्ष उपाध्यक्षाची. त्यांच्यासाठी तीन तीन वर्ष सभा ताटकळत राहणं, त्याच्याही आधी तीन वर्ष म्हणजे सात वर्ष झाली, दोन सभा झालेल्या आहेत फक्त, एक फक्त घटना दुरुस्तीची. प्रत्यक्ष कार्याच्या दोन सभा सात वर्षात राज्य मराठी विकास संस्था.
हे काय चाललं काय आहे? ही जी सगळी हा निधी बारा कोटी मराठी जनतेच्या मराठी भाषेच्या जतन संवर्धनसाठी आहे आणि तो जर खर्चच होत नसेल, सरकारने खरं म्हणजे नियम असा आहे की जी तरतूद केली, काय आता हा डिसेंबरमधला अहवाल आहे, ही डिसेंबरमधली स्थिती आहे, डिसेंबरमध्ये आढावा घेतला जातो. कशासाठी? ज्या विभागांनी त्यांना दिलेली तरतूद पूर्णतः खर्च केली नसेल त्याचा आढावा घेऊन ज्या विभागांनी खर्च त्यांचा झालेला आहे आणि त्यांना अधिक पैशांची गरज आहे त्यांच्याकडे हा निधी समायोजित केला जातो. ॲप्रोप्रिएशन अकाउंट म्हणतात त्याला, तो जानेवारी महिन्यात तयार होतो, त्याच्यासाठी हा आढावा घेतला जातो. म्हणजे आता मराठी भाषा विभागाने हा जो खर्च अखर्चित आहे, हा सगळा ही आकडेवारी हा ज्या गोष्टींसाठी तरतूद केली आहे, हा इतर विभागांनी जर मागितला तर त्यांच्याकडे वळता होऊ शकतो. अर्थ असा असतो, दिलेली तरतूद आणि निधी हा ज्या अधिकाऱ्यांनी, ज्या सक्षम यंत्रणेने खर्च केला नसेल तिला अक्षम समजलं जातं, तिला जाब विचारला जातो. विचारतं का जाब सरकार? जाब केव्हा विचारेल सरकार? जेव्हा सरकारने पूर्ण निधी आधी त्यांना कुठल्याही अडथळ्याविना, हस्तक्षेपाविना त्यांचे मूळ काम करू देऊन जर उपलब्ध करून दिला असेल आणि त्यांचा वेळ नको त्या गोष्टींमध्ये जर सरकारने घालवला नसेल विश्व मराठी संमेलनासारख्या, आणि त्यांच्या मागे नको ती कामं जर लावून दिली नसतील आणि त्यांची मूळ कामं जर करू दिली असतील तर सरकार जाब विचारेल ना. सरकारने विचारा ना जाब, म्हणजे त्यांना संधी मिळेल ना कारणं सांगायची की का नाही खर्च झाला, हा अखर्चित का राहिला. त्याचं खापर केवळ भाषा संचालनालयाच्या संचालकांवर, राज्य मराठी साहित्य संस्कृती मंडळाच्या सचिवावर, विश्वकोश मंडळाच्या अध्यक्षांवर यांच्यावर फोडून नाही चालणार. मराठी भाषा मंत्रालय, अर्थ मंत्रालय या सगळ्यांना हा निधी उपलब्ध करून देण्यासाठी वेळच्या वेळी काय करतं, स्वतःहून किती प्रयत्न करतं, त्यांना किती प्रोत्साहित करतं, त्यांना तर हतोत्साहित करतं अशी स्थिती निर्माण झाली आहे. प्रोत्साहित कुठे करताय, हतोत्साहित करताय त्यांना. मग जाब काय विचारणार सरकार? विचारावा सरकारने जाब त्यांना, म्हणजे त्यांना कारणं देता येतील का स्पष्टपणे, स्वच्छपणे की हा का अखर्चित राहिला निधी, आणि आम्हाला माहिती करून घ्यायची आहेत ती कारणं की का अखर्चित राहिला हा निधी आमचा, तुम्हाला आम्ही पैसा दिला आहे ना खर्च करायला. मग मराठी भाषा विभाग करतो काय? अर्थ मंत्रालयाकडून जर तो हा पैसा आणून त्यांना देऊ शकत नसेल तर हा मध्यस्थ कशासाठी पाहिजे? ते सरळ आधी होतं तसं ठेवा ना, नवीन विलंब कशासाठी आहे? हा विलंबासाठी आहे की विलंब कमी करण्यासाठी आहे मराठी भाषा विभाग? याची उत्तरं मराठी भाषा विभागाने द्यायची आहेत की हा निधी का अखर्चित राहिला आहे. केवळ एकमेकांच्या डोक्यावर खापर फोडणारं शासन प्रशासन नको आहे जनतेला. प्रश्नांची सोडवणूक करणार पाहिजे, दिलेला पैसा खर्च करणार पाहिजे, त्या क्षमतेने कामं करणार पाहिजे आणि अधिकचा पैसा मराठी भाषा साहित्य संस्कृतीकरता आणणारं नेतृत्व पाहिजे.
किती कोटी रुपये होतात हो हे सगळे मिळून? बारा कोटी मराठी जनतेसाठी तुम्ही एकशे वीस कोटी रुपयाची तरतूद करू शकत नाही? काय खर मग काय तुम्ही मराठी भाषेचं जतन संवर्धन करताय? आणि जी तरतूद केली आहे ती सुद्धा खर्च होते आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी कोणाची आहे की नाही? ज्यांची जबाबदारी आहे त्यांची जबाबदारी त्या त्या यंत्रणेला हवा असलेला तरतूद केलेला पूर्ण निधी तुम्ही देऊन का नाही टाकत आधी? त्यांना प्रत्येक वेळेला का तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी निधी मागायला आणि मग त्याच्यातला पूर्ण तो विलंब लावायला, ही हा सगळा वर्षभराचा काळ असतो. त्याच्यात जर तुमचे सहा महिने असेच जात असतील, हे सँक्शन ते सँक्शन, ती मंजुरी ही मंजुरी, कार्यात्मक मंजुरी, प्रशासनिक मंजुरी, आर्थिक मंजुरी, काम कसं होणार आहे? तुम्हाला कामामध्ये रस कमी आहे, कागदी घोडे नाचवण्यामध्ये रस जास्त आहे, ते कमी करा ना. आणि प्रशासन पारदर्शी करा, शासन पारदर्शी करा. कळू देत ना आम्हाला. तुम्हाला आम्ही उपलब्ध करून दिलेला पैसा विधिमंडळाच्या मार्फत दरवर्षी हा तुम्ही खर्च का करत नाही आहे? हा दोषारोप सरकारवर आणि भाषा विभागावर केला पाहिजे. भाषा विभागाने आपल्या खालच्या अधिकाऱ्यांवर करून उपयोग नाही आहे. नाही तर आम्ही सतत सांगतोय की मराठी भाषा विभाग बंद करा, सरळ पैसा त्या संस्थांना जो आधी जात होता तसा द्या ना, आणि केलेली तरतूद संपूर्ण आधी द्या, त्यांच्या खात्यात टाका आणि मग त्यांना जाब विचारा. नुसतंच आम्ही म्हटल्यामुळे त्यांना जाब विचारा याला काहीच अर्थ नाही आहे. आपण एकमेकांना ताडीत प्रताडित करण्यासाठी नाही चालवत आहोत संस्था. आपण सारे मिळून या राज्याच्या मराठी भाषेच्या विकासासाठी, जतन संवर्धनासाठी काम करायचं ठरवतो आहोत. सरकारला ते करूच द्यायचं नाही आणि करायचंच नाही. आम्ही मराठी विद्यापीठ मागितलं होतं, त्याच्यावर मी वेगळं पुन्हा बोलणारच आहे एकदा उच्च शिक्षणाच्या आणि शिक्षणाच्या माध्यमाच्या निमित्ताने, त्यामुळे आता ते बोलत नाही. पण ही जी हा भाषा पंधरवडा चालू आहे चौदा जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी, त्या दरम्यान आलेला सरकारच्या भाषा संवर्धनाच्या संबंधातल्या शासकीय दुरावस्थेचं हे चित्र आहे. कशासाठी करतो आपण हा पंधरवडा? केवळ मुंबई पुण्याचे साहित्यिक बोलावून त्यांना सन्मानित करून मानधन देण्यासाठी? इतर भागातल्या लोकांना डावलून आपल्याला पाहिजे ते आणि तेवढेच कार्यक्रम करण्यासाठी? आम्ही तुम्हाला जेव्हा लक्षात आणून दिलं की आम्ही महाराष्ट्रातच आहोत आणि बोलीवरचा जो परिसंवाद आहे त्याच्यामध्ये विदर्भातही समृद्ध बोली आहेत, तेव्हा तुम्ही त्याच्यात झाडी आणि पोवारीचा समावेश केला, तोपर्यंत स्वतःहून का केलं नाही तुम्हाला माहिती नाही? का डावलता तुम्ही लोकांना? का डावलता विभागांना? का तुम्ही आपल्या पुरतं तिथल्या तिथे भाषा साहित्य संस्कृतीच्या सगळ्या मंडळांची सगळी अध्यक्षपदं केवळ मुंबई पुण्यामध्ये वाटून दिलेली आहेत तुम्ही का? इतर ठिकाणी विद्वान माणसं नाही, प्रतिभा नाही, सामर्थ्य नाही, क्षमता नाही? काय चित्र उभं करताय तुम्ही?
महाराष्ट्राच्या सर्व विभागांचं. ही जी सगळी दुरावस्था याचं कारण असं आहे की तुम्ही केवळ मंत्रालय केंद्री, मंत्री केंद्री, सचिव केंद्री, प्रशासन केंद्री अशी व्यवस्था चालवताय. तुम्ही कार्यकेंद्री, कार्यकर्ते केंद्री, त्या क्षेत्र केंद्री, लोकांना विश्वास केंद्री अशा पद्धतीने शासन, प्रशासन आणि भाषा, साहित्य, संस्कृतीचा व्यवहार चालवत नाही आहे. त्याचीही कारणं आहेत. खूप लोक आहेत हो तुम्हाला सहकार्य करायला तयार असणारे, सरकारचा पैसासुद्धा नको असलेले, काम हवं असलेले आहेत. रुची आहे त्यांना भाषेच्या, साहित्याच्या, संस्कृतीच्या संवर्धनामध्ये. त्यांना तर दूर लोटता तुम्ही, त्यांचं तर ऐकत सुद्धा नाही, पत्रांची उत्तरं देत नाही तुम्ही. दुरावस्था होणार नाही तर काय होणार आहे? आमचं शासन आहे, आमचं प्रशासन आहे, आमचं विधिमंडळ आहे, आमचं सरकार आहे. आम्ही हे सगळं माहिती करून घेणं लागतो. आम्हाला हे सगळं अत्यंत पारदर्शीपणे कळलं पाहिजे की का खर्च होत नाही पैसा, त्याची सगळी कारणं समोर आली पाहिजे. फक्त आम्हाला एकमेकांच्या डोक्यावर खापर फोडणारे लोक नको आहेत. स्वच्छपणे, पारदर्शीपणे आमच्यासमोर हे सगळं मांडलं गेलं पाहिजे आणि आम्हाला हे कळलंच पाहिजे की आमच्या भाषेच्या संबंधामध्ये तिचे हे असे हाल करण्याचं, भाषा भाषा धोरणावरही मी स्वतंत्र बोलणारच आहे. बिना भाषा धोरणाने तुम्ही राज्य चालवताय, भाषेचे कामं करताय, धोरणच नको आहे तुम्हाला. धोरणानुसार कामच करायचं नाही आहे, दिलेली तरतूद खर्चच करायची नाही, जे होत द्यायची नाही आहे, पैसा वाचवा, पैसा नाही आहे सरकारजवळ हे सांगा मग तुम्ही आम्हाला, मग कशाला करता तरतूद? तेवढीच करा ना जेवढी तुम्ही देऊ शकता. विनाकारण अधिकाऱ्यांच्या माथ्यावरती खापर फोडण्यासाठी स्थिती निर्माण करून त्यांना हतोत्साहित करू नका. ते आमच्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करतायत, काम करतायत, त्यांना काम करू द्या, त्यांना काम करायला प्रोत्साहित करा, त्यांना हतोत्साहित करू नका. एवढंच आमचं मागणं आहे सरकारकडे. त्या सरकारने आधी नीट संवादी असलं पाहिजे त्यांच्या अधिकाऱ्यांशी, कर्मचाऱ्यांशी, प्रशासनाशी, या क्षेत्रातल्या स्वयंसेवी संस्थांशी, त्यांच्याकडे वारंवार सूचना करणाऱ्यांशी. त्यांना टाळून सरकार हे सगळं करताय. दुरावस्थेची कारणं याच्यामध्ये आहेत, अनास्थेची कारणं याच्यामध्ये आहेत. सरकारची घोर अनास्थाच दिसते फक्त. कोणत्याही पक्षाचं सरकार असो, भाषा, साहित्य, संस्कृती हा सरकारच्या अग्रक्रमाचे कधी विषय नाही. तोंडाला नुसती पानं पुसतात. सांस्कृतिक धोरणाबद्दलही आपण बोलणार आहोत पुन्हा कधीतरी, आता मी ते सगळं टाळतो. आणि या दुरावस्थेची कारणं विचारायला अधिकाधिक मराठी भाषिक लोक, आपले विचारवंत, हे पत्रकारांनीच फक्त प्रश्न विचारायचे. आपल्या साहित्य संस्था काय करतात, भाषेच्या संबंधात काय करतात, त्यांची तोंड का उघडत नाहीत हे प्रश्न विचारण्यासाठी? सरकारचं अनुदान मिळतं ते बंद होणार आहे का आपण तोंड उघडल्यामुळे, असं वाटतं का तुम्हाला? सरकार अनुदान देतं काय आपल्या खिशातून नाही देत, तुमचा माझा पैसाच आहे आणि उपकार नाही करत. भाषेचं जतन संवर्धन करण्यासाठी मग आपली तोंड चूप का असतात?
आणि एवढे मंत्री आपण बोलावतो आपल्या संमेलनांमध्ये, तिथे ठणकावून हे का नाही विचारत मग आपण त्यांना? का नाही मांडत तिथे? आठ आठ नऊ नऊ मंत्री येणार आहेत अमळनेरला, विचारा नाही सगळे प्रश्न, नाही तर मला बोलवा त्यांना विचारा, मी येतो. आणि मी विचारलेले आहेत महामंडळाच्या व्यासपीठावरून जेव्हा मी अध्यक्ष होतो. तुम्ही विचारा आता, माझी संस्था आहे, सगळ्यात माझ्या संस्था आहेत. ज्यांची ही कामं आहेत ते हे काम करतच नाही आहेत ना. समाजाच्या वतीने भाषा, साहित्य, संस्कृती या ज्या प्रातिनिधिक संस्था आहेत या मूग गिळून काम असतात. त्यांना आपले लेखक, विचारवंत, कार्यकर्ते, सदस्य हे तोंड उघडायला प्रवृत्त का करत? आपण सगळे जबाबदार आहोत याला, आपण सगळे जबाबदार आहोत या अनास्थेला. आपला प्रत्येकाचा वाटा आहे या दुरावस्थेमध्ये. आपापला वाटा ओळखा आणि आपापल्या पातळीवरती कृपा करून तो दूर करा. सरकारने सरकारच्या पातळीवरती, शासन प्रशासनाने त्यांच्या पातळीवरती, संस्थांनी त्यांच्या पातळीवरती. धन्यवाद.